सोलापूरच्या माढ्यात मोफत मोतीबिंदू शिबिरात 101 रुग्णांची शस्त्रक्रिया पार पडली. विठ्ठलराव शिंदे प्रतिष्ठानच्या वतीनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून मागील 16 वर्षांपासून हा उपक्रम राबवला जात असतो. आतापर्यंत 2000हून अधिक जणांना दृष्टी मिळवून दिल्याचं प्रतिपादन प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी बोलताना सांगितलं. गोरगरिबांच्या चेहऱ्यावर नवदृष्टी मिळाल्यानं समाधान दिसून आलं.
की सगळ्यांनी डोळ्याला जपा. लाडे सर सांगतात नेहमी, डोळ्याला पहिले जपा. पुन्हा काय झालं, कुंकू लावलं, कुंकाचा उगाय गेला डोळ्यात, झालं. कोणी बुका लावतंय, कोणी गंध लावतंय. 15-3 आठवडे काय करायचं नाही, डोक्यावर आंघोळ करायची नाही, अजिबात करायची. तर ही लाडे सरनी आपल्या सगळ्यांना लिहून दिलेलं आहे, याचं पथ्य पाळा. सगळेजण जर केलं तर मला वाटतं 100% आपले ऑपरेशन व्यवस्थित झाले असं समजायचं. कुठली अडचण आली तर प्राथमिक.